Audio Jungle. Audio Jungle.
माता रमाई जयंतीनिमित्त बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न. कुमारी साक्षी व स्नेहल वानखडे यांच्या गायनाने बुलढाणाकरांची मने जिंकली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीच्या निमित्ताने दी ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्ट, समस्त उपासिका संघ व लोकराजा शाहू फाउंडेशनच्या वतीने बुलढाणा येथे बुधवार दिनांक सात फेब्रुवारीला सायंकाळी सहा वाजता गांधी भवनाच्या प्रांगणामध्ये माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्ताने कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले फेम प्रकाशदीप वानखडे यांच्या बुद्ध भीमगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त अप्पर जिल्हाधिकारी रमेश घेवंदे हे होते, तर या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते पार पडले. विशेष उपस्थिती म्हणून शाहू फाउंडेशनचे अध्यक्ष दादासाहेब काटकर हे होते. यावेळी प्रमुख सत्कार मूर्ती बुलढाणा तहसीलदार रुपेश खंडारे, अन्न व औषध प्रशासन अधिकारी गजानन घिरके यांचा सपत्नीक मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रमुख उपस्थितीत प्राचार्य सीमा लिंगायत, दामोदरजी बिडवे, डॉक्टर राजेश्वर उबरहंडे, डॉक्टर आशिष खासबागे, पत्रकार सचिन लहाने, प्राध्यापक डी आर माळी, कार्यक्रमाचे निमंत्रक कुणाल पैठणकर व शहरातील सर्व उपासिका संघाच्या प्रतिनिधी मान्यवरांची उपस्थिती होती. गायक प्रकाशदीप वानखडेसह त्यांच्या कन्या कुमारी साक्षी व स्नेहल यांनी रमाईंच्या जीवनावरील गीत सादर करून रसिकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुणाल पैठणकर यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक डी आर माळी यांनी, तर आभार राजेश टारपे यांनी मानले.
लई बडं आलं माझ्या दुबळ्या. कोणामुळं? बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. काय व अशी रमाई माई माय व, अशी रमाई माई माय व, अशी रमाई माई माय व, अशी रमाई
तू भीमा समाजाला घडविले.
कुंभारापरी तू भीमा, समाजाला घडविले. कुंभारापरी तू भीमा, समाजाला घडविले. कुंभारापरी तू भीमा, समाजाला घडविले. आहे धिक्कारून गुलामीला, धिक्कारून गुलामीला, बुद्धाकडे वळविले.